माणगावकरांचे श्रद्धास्थान ग्रामदैवत श्री आई वाकडाई देवी मंदिर जीर्णोद्धाराच्या वर्धापन दिनानिमित्ताने बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी उतेखोल व वाडी येथील श्री वाकडाई देवीचा भव्य पालखी महोत्सव सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. भक्तिमय वातावरणात ऐतिहासिक सोहळा संपन्न झाल्याने समस्त माणगावकरांनी समाधान व्यक्त केले आहे. या निमित्ताने सकाळी 7 वाजता देवीला अभिषेक सोहळ्याप्रसंगी माणगावकरांची दर्शनास मोठी गर्दी झाली. तसेच सकाळी 8 वाजता श्री वाकडाई मंदिर ते हनुमान मंदिर पालखी मिरवणूक कचेरी रोडमार्गे पोलीस ठाण्यात असलेल्या देवीच्या स्थानी गेली. या प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी पालखीचे मनोभावे स्वागत केले. उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनी देखील पालखीचे दर्शन घेतले. पुढे साई मंदिर, उतेखोलवाडी, हनुमान मंदिर, वाकडाई नगर मार्गे पुन्हा पालखीने मंदिराकडे प्रस्थान केले. देवीच्या पालखीसोबत खालूबाजा, डीजेच्या गजरात लेझिम नाचत वाजत गाजत आई वाकडाई माते की जय असा देवीच्या नावाचा जयघोष करीत उतेखोलमधील युवा युवती, महिला, पुरुष, अबाल वृद्ध आनंदाने बेभान नाचत मिरवणूक, महिलांना देवीचे दर्शन व आरती व ओटी भरण्यासाठी जागोजागी थांबत चैतन्यमयी जल्लोषात रस्त्याने पुढे सरकत होते. सायंकाळी 7 वाजता असंख्य भाविकांच्या उपस्थितीत देवीची महाआरती झाली. तसेच सायंकाळी 7:30 ते रात्री 10 महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला. पालखी सोहळ्यासाठी श्री वाकडाई देवी मंदिर ट्रस्ट व उत्सव कमिटी, ग्रामस्थ व महिला मंडळ उतेखोल व उतेखोलवाडी यांनी उत्साहाने नियोजन करीत भाविकांचे मनोभावे स्वागत केले. वाकडाई देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अमोल मोने, उपाध्यक्ष संदीप खरंगटे, सचिव भागोजी मुरकर व सर्व विश्वस्त मंडळ तसेच मंदिर उत्सव कमिटी 2024 अध्यक्ष सुधाकर पालकर, उपाध्यक्ष दीपक मडवी, मृंगू जाधव, सचिव समीर जाधव, सहसचिव अक्षय बोटेरे, सागर मुंढे, खजिनदार विजय मुंढे, सहखजिनदार प्रकाश मोरे, सर्व सदस्य मंडळ यांनी सोहळ्यासाठी विशेष मेहनत घेतली. vista news मराठीसाठी रवींद्र कुवेसकर, उतेखोल, माणगाव.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.